एक मराठा लढेंगे जीतेंगे.
चला पाठी या पोरो.
मागवा मागवा.
अब मेरी फ्रेम दिया तक रुको.
लढेंगे जीतेंगे लढेंगे जीतेंगे. maharashtra का नेता कैसा हो, maharashtra का नेता कैसा हो. छत्रपती शिवाजी महाराज का नेता हो.
लढेंगे जीतेंगे. अरे मराठा आरक्षण मिळालंच पाहिजे.
जरांगे पाटलाला झेड सुरक्षा भेटलीच पाहिजे. जरांगे पाटलाला झेड सुरक्षा भेटलीच पाहिजे. एक मराठा, एक मराठा,
एक मिशन.
नेता कैसा हो, maharashtra का नेता कैसा हो. लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुरक्षा भेटलीच पाहिजे.
आपण पाहतोय संभाजीनगरमधून मराठा समाजानं हे आंदोलन केलेलं आहे, रास्ता रोको त्यांनी केलेला आहे. या ठिकाणी मनोज जरांगे यांना Z+ सुरक्षा द्यावी यासाठीची मागणी करण्यासाठी त्यांनी हे आंदोलन पुकारलंय आणि जोरदार घोषणाबाजी सगळे हे आंदोलक करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. एकूणच जरांगे पाटलांसंदर्भात आता ही मोठी मागणी खरं तर त्यांनी केली आणि या मागणीची दखल सरकार घेतं का, त्यांना ही Z+ दर्जाची सुरक्षा देतं का ते पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कारण काही दिवसांपूर्वीच मनोज जरांगे ज्या ठिकाणी थांबलेले होते त्या ठिकाणी ड्रोनद्वारे टेहाळणी केली जात असल्याचं समोर आलेलं होतं. त्या संदर्भातली तक्रार सुद्धा मनोज जरांगेंच्या काही सहकाऱ्यांनी केली होती आणि आता त्याच पार्श्वभूमीवर त्यांनी Z+ सुरक्षेची मागणी केलेली आहे. त्यांच्या जीवाला धोका आहे आणि त्यामुळे त्यांना आता Z+ दर्जाची सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी या सगळ्या आंदोलकांनी केलेली आहे. आपण पाहतोय काही दिवसांपूर्वी ज्या ड्रोनद्वारे टेहाळणी केली जात होती त्याचा तपास खरं तर करण्यात यावा अशीही एक मागणी त्यांची आहे. ही टेहाळणी नेमकी कुणी केली, कशासाठी केली, त्यांच्या जीवाला काही धोका आहे का असे प्रश्न या निमित्तानं उपस्थित केले जातात आणि त्यामुळे मनोज जरांगे यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आता त्यांना Z+ दर्जाची सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी केली आहे. त्या पार्श्वभूमीवर संभाजीनगरात हे आंदोलन केलं जात आहे. पोलिसांचा सुद्धा या परिसरामध्ये मोठा बंदोबस्त आहे.
सर्वपक्षीय मराठी नेत्यांचं करायचं काय? या राज्य सरकारचं करायचं काय? या सर्वपक्षीय मराठी नेत्यांचं करायचं काय? अरे लढेंगे जीतेंगे.
छत्रपती शिवाजी महाराज की.